निवडणुकीच्या उमेदवार या नात्यानं आज या आपल्या भोगलवाडी गावात प्रचारार्थ उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व तरुण युवक मित्रांनो, आता मतदानाला चार तीन तीन दिवस बाकी राहिले. कोणाचं तरी भाषण आहे, तुम्ही तरी बोला म्हणून. आता बरेच प्रकारचे वेगवेगळे वेगवेगळे लोक आपल्यापर्यंत येणार आहेत, पण सगळ्याला एकच सांगायचंय, आजपर्यंत आपण ह्या राजकारणात समाजकारणात काम करत असताना धारूर तालुक्यात मग माझे वडील राजाभाऊंना असतील, मी असतील, प्रामाणिकपणे पक्षासाठी आणि आदरणीय मुंडे साहेबांसाठी आणि पंकजाताईसाठी काम करत आलो. कधीही कुठंतरी स्वतःची निवडणूक आहे, स्वतः उभा राहायचंय, स्वतःचा काहीतरी स्वार्थ आहे म्हणून कधीच आजपर्यंत भोगलवाडीत स्वतःसाठी मतं मागण्यासाठी आम्ही कधी आजपर्यंत आलो नाहीत. आज सोडलं तर ही आयुष्यातली चाळीस वर्षातली वडिलाची आणि माझी वीस वर्षातली पहिली वेळ आहे की तुमच्या दारात हक्कानी माझ्या घरातल्या माणसाला आम्ही हक्कानी मतं मागायला आलो. आजपर्यंत कुठलंही सुख असू, दुःख असू, अडीअडचण असू आणि भारतीय जनता पार्टी स्वर्गीय मुंडे साहेबांचा पंकजाताईचा जो जो आदेश असू तो आदेश कुठंतरी आपण त्यांच्या विचाराचे पाईक म्हणून, त्यांचे कार्यकर्ते म्हणून प्रामाणिकपणे या ठिकाणी तळमळीनं आणि प्रत्येकाच्या अडीअडचणी समस्या सोडून त्यांच्या सुखादुखाला अडीअडचणीला उभं राहून कुठलाही स्वार्थ न ठेवता या ठिकाणी सोडवत आलो. कधीच कुठल्या स्वार्थाचा, कुठल्या अपेक्षेचा आणि कुठं आपल्याला स्वतःला पाहिजे ह्या हिशोबाने कधी कुठली गोष्टीची ह्या भोगलवाडी सर्कलमध्ये आपण कधी कुठल्या प्रकारची अपेक्षा ठेवता कोणतं काम केलं नाही. प्रत्येक वेळी ज्या वेळेस या ठिकाणी राजकारणाची वेळ येईल त्यावेळेस प्रत्येकाला संधी द्यायची. जो स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, भारतीय जनता पार्टी आणि आपल्या नेत्या आदरणीय पंकजाताई त्यांच्या हिताचं आणि त्यांच्या बाजूला आणि त्यांच्या सोबत जो इमाने इतबारे राहील, जो लोकात काम करतो, ज्या व्यक्तीला ताईसाहेबांनी तिकीट दिलं, मुंडे साहेबांनी तिकीट दिलं, त्या व्यक्तीसाठी एक तुमच्यासारखा कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणे जीवापाड झटायचं काम आजपर्यंत आयुष्यभर आम्ही या ठिकाणी करत आलो. बऱ्याच प्रकारे या ठिकाणी आपण जे काय लोकांची सुखदुःख असतील, कामं असतील, ती कामं सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे निस्वार्थीपणे या ठिकाणी आपण नेहमी आपल्या ऐपतीप्रमाणे प्रयत्न करत आलो. कधीच कसली भावना ठेवली नव्हती, कधीच असं केलं नाही की ह्यांना आपण ह्यांना सांभाळावं, ह्यांना तिकीट द्यावं, त्यांना तिकीट द्यावं, ह्यांचं करावं. ज्या वेळेस कुठंतरी तिकीट द्यायची किंवा कुठली तरी संधी द्यायची वेळ यायची जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, त्यावेळेस स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे चौकशी करायला लावायचे, काय पद्धत आहे काय नाही, कुणाला दिलं पाहिजे कुणाला नाही. त्यावेळेस सर्वसामान्य लोकात जाऊन सर्व प्रकारच्या गावोगाव जाऊन आपण त्या ठिकाणी चौकशी करायचो. तर त्या पद्धतीने मुंडे साहेब सुद्धा डायरेक्ट बऱ्याच लोकांना कॉन्टॅक्ट करून तिकीट वाटप करायचे. तिकीट कुणाला जरी भेटलं तरी स्वतः उमेदवार असल्यासारखं आपण प्रत्येकाच्या पाया पडून रात्रंदिवस पळून प्रत्येक माणसाला या ठिकाणी वेगवेगळी संधी द्यायचं काम या ठिकाणी आपण स्वर्गीय मुंडे साहेब आणि आदरणीय पंकजाताई यांच्या आदेशानुसार केलं. आजपर्यंत काही वाटत नव्हतं की आता हे निवडणूक चालू आहे. निवडणूक चालू असताना आपल्या हक्काचे आपल्या घरातले लोक आहेत, कुणाला आपापल्या पद्धतीने कुणाचे संबंध असतात, कुणासोबत कुणाचे व्यवहार असतात, सावकारकीचे कशाचे, त्याच्यामुळे आपापले संबंध आपापले आपण सांभाळायला पाहिजेत. पण ज्या वेळेस राजकारण येतं आणि ज्या वेळेस आपल्या माणसाचा आणि आपल्या भागाचा आणि आपल्या समाजाचा प्रश्न येतो त्यावेळेस तरी त्यावेळेस तरी प्रत्येक माणसाने आपण आपल्यासाठी आपल्या लोकांसाठी जे केलंय ते आपण एका जागेवर सगळ्यांनी एका जागेवर येऊन एक विचाराने येऊन या ठिकाणी सगळ्या गोष्टी ठरवल्या पाहिजेत. मी आठ दहा दिवसापासून आता इथं सगळी शेतात काम करणारी आपल्या आपल्या पद्धतीने मेहनतीने कष्टाने जगणारी मंडळी, पण काय काय लोक उगाच बाहेर येऊन बडबड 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 चालू आहे. लोक तेलगावच्या चौकात जाते, धारूरच्या चौकात जाते, भोगलवाडीच्या फाट्यावर जाते. आता कुणाला किती पैसे भेटलेत आणि कोण काय करायलंय हे काय मला माहित नाही, पण उगाच बँडवाला बी मी आलो तरी बी काय फुकट सुपारी कुणी कुणाची वाजवीत नाही, हे काय अडाणी लोकांना सुद्धा. पण एकच सगळ्याला विनंती करायची, काय जे कुणी काय आणलं असेल शंभर टक्के काय अडचण नाही, ते सगळे आपलेच आहेत, तुम्ही घ्या. लोकाला कधी दिलं नाही कुणाचं आणून, आता देऊ बी नका, देणार बी नाहीत हे बी माहिती. पण आता सगळ्यांनी एक विचाराने, सगळ्याला एक गरज आहे, गाववाल्याला सगळ्याला हात जोडून कळकळीची विनंती की प्रामाणिकपणे आजपर्यंत राजकारणात समाजकारणात काम करत असताना आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, आपल्या नेते आदरणीय पंकजाताई यांच्या शब्दाच्या पलीकडे आणि यांच्या विचाराच्या पलीकडे आपण आजपर्यंत कधी कुठलं काम केलं नाही. ज्या वेळेस कुणावरही कुठलंही संकट येवो, कुठलंही काम पडो, त्यावेळेस खंबीरपणे पुढच्या कडीला जाऊन उभं राहायचं काम आजपर्यंत या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे केलं. कुठल्याही आपल्या माणसावर कुठलंही संकट आलं, कुठलाही अन्याय अत्याचार होत असेल तर तो त्या माणसावर नाही तर तो आपल्यावर, आपल्या माणसावर झालाय, तो आपल्यावर झालाय, ही भावना मनात ठेवून प्रत्येक वेळी समोर जाऊन तोंड द्यायचं काम या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी बारकाईने सगळ्यांनी गोष्टीचा विचार केला पाहिजे. कुणाला कुठल्या निवडणुका लढवायच्यात, कुणाला कुठले शब्द घ्यायचेत, कुणाला कुठलं काय करायचंय. आता पाच उमेदवार आहेत, पाच उमेदवार गावातल्या पाच जणांना बी जिल्हा परिषदचा शब्द देतील, पुन्हा पंचायत समितीचे वेगळेच देतील, आणि पुन्हा काय देत असतील ते देत असतील वर पाया पडून जे द्यावं लागतंय का ते पुन्हा वर काय देत असतील ते देत असतील, हे ज्याची त्याला माहिती. पण कुठंतरी सगळ्याला कळकळीची विनंती की आता या सगळ्या गोष्टी जे आजपर्यंत झालं ते सगळ्यांनी सोडून द्यावं. सगळ्यांनी एक जीवानं एक दिलानं कुठंतरी आपण आपल्या हक्काच्या माणसासाठी, ज्या माणसासाठी आपण आजपर्यंत काम करत आलोत, ज्या माणसाने आपल्यासाठी हक्काने आजपर्यंत काम केलं, भविष्यातही आपण जर बघितलं, आता सभापतींनी प्रस्ताविकात सांगितलं की आपण दोन हजार नऊ ला मुंडे साहेबांनी आर टी सीला तिकीट दिलं, त्यांना आपण प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीशी उभा राहिलो तर आशीर्वाद दिले. या दौलत भाऊ या आमदार झाले तशी त्यांचा आपला रामराम बंद झाला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला आडसकर साहेबाला तिकीट दिलं, त्यावेळेसही आपा या बळ्या पर्यंत तिकीट दिलं, त्यावेळेसही त्यांना प्रामाणिकपणे आपण आशीर्वाद दिले, पाठीशी राहिलो. त्यावेळेसही आजपर्यंत किंवा कुठल्या सुखादुखात बंदच झाला. म्हणजे मुळात सांगायचा उद्देश हा आहे की ज्या वेळेस जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कुठल्या निवडणुका येतात त्यावेळेस ह्या भोगलवाडीकरांचं एक वैशिष्ट्य आहे, तो माणूस कुठल्याही पक्षातून उभा राहू, कुठलाही राहू, पण जो माणूस आपला आहे त्या माणसाच्या मागं गावाने उभा राहायचा हा भोगलवाडीचा इतिहास आहे. तसा आता ही वेळ आली, आपला माणूस कोणता आहे, निवडून येईल का नाही येईल हे कुणी कुणाला शिकवायची गरज नाही. लोकाला आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या सगळ्या गोष्टी कळत्यात, पण आजचा आणि कालचा विचार करण्यापेक्षा आपल्याला भविष्याचा विचार करावा लागेल. जे आजपर्यंत आपण भोगत आलोत, आजपर्यंत आपल्याला आपल्या हक्काचा माणूस, आपल्यातला माणूस आणि जो माणूस कधीही आपल्या सुखदुःखासाठी हार होऊ जीत होऊ त्या माणसाला ज्याला आपण हक्काने बोलू शकतो, हक्काने ज्याला भांडू शकतो, तो माणूस आपला व्हावा ह्या उद्देशाने ह्या भोगलवाडीकरांनी आजपर्यंत इतिहास रचला की आपल्या हक्काचा माणूस, आपला माणूसच आपण या ठिकाणी पकडला पाहिजे, त्याच्यासोबतच आपण प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे. त्याच्यामुळं मी सांगावं एवढं काही नवीन काही कुणाला नाही, पण गावातल्या प्रत्येकाने एकच भावना आणि प्रत्येकापर्यंत एकच गोष्ट गेली पाहिजे की राजकारणात काय चालू आहे, कुणी येतंय, कुणी कधी कुणाला कुठल्या ह्याच्यावर उभा राहायला, कुणातल्या म्हणजे कुठल्या संकटाला किंवा कुठल्या वेळेला कधी त्यांना माहीत नसतं कधी कुणाच्या कामाला पडायचं, आणि त्यांनी येऊन आपल्याला सांगायचं नाही नाही सगळं आपल्यालाच असतंय का, सगळं तुम्हालाच पुराणा. तुम्हीच आजपर्यंत सगळ्यांनी ज्या पद्धतीनं आजपर्यंत प्रामाणिकपणे आम्ही काम करत असताना कुठल्याही माणसाला कुठलाही दुजाभाव, कुठलीही वेगळी वागणूक, प्रत्येकाला आपलंच समजलं, प्रत्येकाला आपुलकीनेच त्यांच्यासोबत उभा राहिलो. आणि अर्ध्या रात्री जर कुठल्या सुखादुखासाठी, कुठल्या अडीअडचणीसाठी फोन आला असेल तर एक आपुलकीने त्यांच्या पाठीशी आपण त्या ठिकाणी अर्ध्या रात्री उभा राहिलो. मग कुठंतरी सगळ्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की ठीक आहे, आजपर्यंत आपण हे सगळं विषय सगळा जे काय असेल ते सगळ्यांनी प्रामाणिकपणे आता एका जागेवर येऊन एक विचारानं आता कुठंतरी आपल्यातला माणूस, आपला माणूस, आपल्या गावचा माणूस, आपला माणूस म्हणून प्रत्येकाने आता एका जागेवर येऊन एका विचाराने काम केलं पाहिजे. कारण की निवडणुकीत येणारी लोक ही निवडणुकीपुरताच असतात. कुणी कशाचं लालच दाखवितंय, कुणी कुठले आश्वासनं देतात, कुणी कुठलं आणखी काय देतात, परंतु ही लोक देताना त्यांच्याही डोक्यात असतं की पुन्हा ह्यांचा आणि आपला काही संबंध आहे आणि ह्यांना आणि आपल्याच कधी काय गाठ नाही भेट होणार आहे. त्या पद्धतीने ही लोक आपल्यासोबत काय कशाला बी हो म्हणतात, काही असलं तर कुणाला दोन चार जणांना धरून त्या पद्धतीने आपापले दहा पाच रुपये खर्चायचं बघतेत. पण ही लोक आपल्या उद्या कुठल्याही भविष्यात कामाची कुठल्या सुखदुःखाला पडणारी नसतात. कारण की चांगले चांगले लोक आपण बघितलं पक्षात काम करणारे, त्यांना आपण एवढं सगळं भरभरून दिलं, पण त्यांनी आजपर्यंत आपल्या गावाकड किंवा आपल्या माणसाकड कधीही कुठल्या सुखदुःखाला आणि अडचणीला प्रामाणिकपणे काम कामाला पडायचा कधी प्रयत्न केला नाही, ना कधी कुणापर्यंत कुठल्या सुखदुःखासाठी कधी ते उभा राहिले. मग आता ही वेळ आपल्याला सगळ्याला समजलं पाहिजे. आणि काय काय लोक तर विनाकारण आता प्रचार करतेत आपापल्या पद्धतीने मतं घ्यायला की काय व्हायचंय, असं झालंय, दोघ जण उभं राहिलेत, मग आपलं काय व्हायचंय. ते जे घेतलेले जे म्हणणारे असतात हे शंभर टक्के फक्त सरळ सरळ म्हणता येत नाही, हल्ला करा किंवा त्यांना करा म्हणून आपलं फिरून फिरून यायचं आणि पुन्हा तिथं मुद्द्यावर यायचं. ह्या पद्धतीने हे सगळे आता प्रचार चालू आहे. कुणी आणखी काय म्हणत असेल, कुणी काय सांगत असेल, त्याच्यावर लय लांब आता लय बोलायची इच्छा नाही. पण एवढंच आहे की आजपर्यंत काम करत असताना एक आपुलकीचं नातं, प्रेमाचं नातं आणि एक आपलेपणाचं नातं तुमच्यासोबत आणि तुम्ही माझ्यासोबत, आमच्या घरासोबत जपलेलं आहे. कारण की आम्हालाही तुम्ही तेवढ्याच हक्काचे वाटतात जेवढे आम्ही तुम्हाला तुमच्या हक्काचे वाटतो. त्या पद्धतीने काम आजपर्यंत करत आलोत.
प्रत्येक वेळी तुम्ही सगळ्यांनी जो काही पक्षाचा आदेश असेल, जो काही नेत्याचा आदेश असेल, त्या पद्धतीने आम्ही तुमच्यापर्यंत आल्यानंतर त्या आदेशाप्रमाणे ज्या त्या व्यक्तीच्या पाठीमागे आशीर्वाद दिले, ज्या त्या व्यक्तीला आपणही सगळ्यांना मान सन्मान देऊन सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न केला. जरी यदा कदाचित कळत न कळत कुणाचं मन दुखावलं असेल, कुणाची भावना दुखावली असेल किंवा कुणाकडून काही न कळतपणे आमच्याकडून कुणाकडून त्रास झाला असेल तर तो न न होण्यासाठीच आजपर्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केले. पण कळत न कळत एकदा कदाचित एखाद्याचं काम करत असताना दुसऱ्या माणसाला न कळत आपल्याकडून त्रासही होत असतो. त्यामुळे जर कळत न कळत कुणाला त्रास झाला असेल तर सगळ्यांची या ठिकाणी जाहीरपणे माफी मागतो की बाबा हो, मी तुमच्या घरातला आहे, तुमचा आहे आणि आपला माणूस ज्यावेळेस कुठंतरी एखाद्या कुठल्या तरी मोठ्या निवडणुकीला कुठंतरी ती संधी आलेली आपल्या सगळ्याला, त्यावेळेस उभा राहतो, त्यावेळेस ते आपल्या सगळ्याचं कर्तव्य असतं, आपल्या सगळ्याची जबाबदारी असते की बाबा आपण कुठंतरी त्याच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. कुठंतरी आता ह्या संधीचं सोनं आपल्या लोकांसाठी, आपल्या भागासाठी आपण केलं पाहिजे. त्या पद्धतीने सगळ्यांनी विचार करण्याची ही वेळ आलेली, सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आपल्याला जर आपण आपल्या पद्धतीने, आपण जशा पद्धतीने भोगलवाडी सर्कलमध्ये ज्या वेळेस भोगलवाडी गावचा उमेदवार उभा असतो त्यावेळेस एकट्या भोगलवाडी सर्कल गावावर अख्ख्या भोगलवाडी सर्कलचा उमेदवार निवडून आणायचं या ठिकाणी तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी करून दाखवलंय. तशाच पद्धतीनं आपल्या भागातल्या आपल्या माणसाने, आपल्या गावाने फक्त प्रामाणिकपणे भूमिका जर लोकसभेसारखी निभावली तर ह्या माजलगाव मतदारसंघाचा आमदार आपलाच माणूस आणि आपलाच हक्काचा होईल यात तीळ मात्र शंका नाही. कारण की गणित काय पाहिजे, किती मतं लागणार आहेत हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आता सगळ्यांनी स्वतःचा हिशोब काढण्यापेक्षा लोक अगोदर आता पुढच्याचा हिशोब काढायला लागले सगळा, त्याच्यामुळे सगळ्यांनी हिशोब काढलेले आहेत. त्याच्यामुळे परत एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की कुणाच्या आमिषाला, कुणाच्या अपप्रचाराला, कुणाच्या अफवेला बळी पडू नका. तुमच्या हक्काचा, तुमच्या जवळचा, तुमच्या घरातला, तुमचा एक लेक म्हणून, तुमचा भाऊ म्हणून या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उभा आहे. या निवडणुकीमध्ये तुमचा आशीर्वाद ज्यावेळेस तुमचा पाठीशी राहील त्यावेळेस या ठिकाणी महालक्ष्मी मंदिरात शब्द देतो, हार होऊ जीत होऊ, पण तुमच्या सगळ्याच्या सुखादुखाची आणि अडीअडचणीची जबाबदारी हा बाबरी हे कुटुंब आजपर्यंत हे कुटुंब म्हणून या ठिकाणी सांभाळत आलेलो आहोत. भविष्यात तुमच्या आशीर्वादानं पुन्हा तो अधिकार आणि ती जाणीव माझ्यात, ती जबाबदारी वाढेल आणि भविष्यात तुमच्या सुखादुखात अडीअडचणीत नेहमी प्रामाणिकपणे उभा राहायचा प्रयत्न या ठिकाणी कुटुंबातला सदस्य म्हणून बाबरी करेल, हा शब्द या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना देतो. त्याच्यामुळे सगळ्यांना परत कळकळीची विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला आपलं चिन्ह आणि पहिल्याच मशीनवर अंगठीचं बटन आहे सहा नंबरला, त्या बटनासमोर आपल्या आपलं स्वतःचं हक्काचं बटन आहे, आपलं बटन आहे. ह्या बटना ह्या अंगठीच्या चिन्हासमोरील बटन दाबून तुमच्या सगळ्याचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्याचं प्रेम आणि तुमच्या सगळ्याचं पाठबळ आणि तुमच्या सगळ्याची एक ताकद आपल्या माजलगाव मतदारसंघाला दाखवून देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्यावे. हे अंगठी चिन्ह इतकं आपण सगळ्या ह्यांनी आपण जर बघितलं, ही जर अंगठी आता जर एकदा पडली तर आता अंगठी करणं आपल्या आयुष्यात आपल्याला काय सोपं राहिलं नाही. कारण की अंगठीचा भाव आणि अंगठीची ही आलेली वेळ ही पुन्हा आपल्याला कधी संधी ही सापडणार नाही. कारण की सरळ सरळ मार्गी जात असताना ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला संधी जी कधी भेटत नव्हती ती कुठंतरी आता आपल्या माणसाला, आपल्या भागातल्या आपल्या रक्ताला या ठिकाणी ही संधी भेटायली. त्याच्यामुळं या माजलगाव मतदारसंघाचा पहिला आमदार आपल्यातला व्हावा हा इतिहास करण्यासाठी सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचं सहकार्य पाठीशी राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.